एक तुतारी द्या मज आणुनी, फुंकीन मी जी स्वप्राणाने, भेदून टाकीन सगळी गगने, दीर्घ जिच्या त्या किंकाळीने. ही कवी केशवसुतांची कविता तुम्ही ऐकलीच असेल. कवी केशवसुत अर्थात कृष्णाजी केशव दामले यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातल्या ज्या मालगुंड गावात झाला ते गाव आता पुस्तकांचं गाव म्हणून घोषित करण्यात आलंय. मराठी भाषा मंत्री आणि रत्नागिरीचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते कोकण मराठी साहित्य परिषदेचे संस्थापक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांच्या उपस्थितीत या उपक्रमाचं लोकार्पण नुकतंच झालं. या उपक्रमात मालगुंडमधल्या 30 तर जवळच्या गणपतीपुळे गावातल्या 5 घरांचा समावेश आहे. या दालनामध्ये पर्यटकांना दिवसभर वाचनाचा आनंद घेता येणार असून त्यांच्या आदरातिथ्यातून संबंधित कुटुंबाच्या अर्थार्जनालाही हातभार लागणार आहे. या गावाबद्दल अधिक सांगतायत आमचे रत्नागिरी जिल्ह्याचे प्रतिनिधी अनिकेत कोनकर.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या गणपतीपुळे या तीर्थक्षेत्राची ख्याती सर्वदूर पसरलेली आहे. किनाऱ्यावर वसलेल्या या गणपतीच्या मंदिरात नतमस्तक होण्यासाठी दूरदूरवरून पर्यटक येत असतात. या गणपतीपुळ्याला लागूनच अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर वसलेलं मालगुंड हे गाव काव्यतीर्थ म्हणून ओळखलं जातं. 7 ऑक्टोबर 1866 रोजी कवी केशवसुतांचा जन्म या गावात झाला. कवी केशवसुतांना आधुनिक कवितेचे जनक मानलं जातं. त्यांनी केलेल्या काव्यरचनांनी मराठी कवितेत एक नवं युग सुरू झालं. या गावात केशवसुतांचं स्मारक उभारण्यात आलं आहे. त्या स्मारकाच्या उद्घाटनावेळी कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांनी मालगुंडचा उल्लेख काव्यतीर्थ आणि कवितेची राजधानी असा केला होता. कोकणाचं वैशिष्ट्य असलेली लाल माती, सारवलेली अंगणं असलेली कौलारू चिरेबंदी घरं, आंबा आणि नारळाची झाडं असलेलं हे किनारपट्टीवरचं छोटंसं गाव अत्यंत लोभस आणि शांत आहे. आता पुस्तकांचं गाव ही नवी ओळख गावाला मिळाली आहे.
या उपक्रमाद्वारे कवी केशवसुतांचं साहित्य अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचं जन्मगाव असलेल्या मालगुंडला नवी आणि भरीव ओळख मिळेल अशी आशा करूया.